नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज सोमवार तीस जून दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात सध्या कांद्याला काय मिळत आहे बाजारभाव पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली आहे पांढऱ्या कांद्याला सातशे क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एक हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे येवला. उन्हाळी कांद्याला आवक आलेली आहे सहा हजार क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला दोनशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एक हजार चारशे ब्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती नाशिक. उन्हाळी कांद्याला आवक आलेली आहे तीन हजार आठशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एक हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे दहा हजार नऊशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी कांद्याला दर मिळाला सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे एक्कावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दोन हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड. उन्हाळी कांद्याला आवक आलेली आहे चार हजार आठशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे अकरा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एक हजार सातशे एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आलेली आहे दहा हजार पाचशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एक हजार आठशे तीस रुपये.